मजरेवाडीतील तो वळण अत्यंत धोकादायक. मजरेवाडी येथील कुरुंदवाड सैनिक टाकळी या मार्गावरील वळण अत्यंत धोकादायक झाला असून वळणाच्या दोन्ही बाजूला पांढरे पट्टे व झेब्रा क्रॉसिंग नसल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
कुरुंदवाड सैनिक टाकळी मार्गावरील मजरेवाडी येथे वळण अत्यंत धोकादायक बनलं असून यापूर्वी या वळणावर अपघात झालेत. या मार्गावर शिरोळ तालुक्यातील व कर्नाटककडे जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. हा वळण अत्यंत क्रॉस असल्याने दोन्ही बाजूने येणारी वाहन दोन्ही बाजूच्या वाहनधारकांना दिसत नसल्याने अनेक वेळा अपघात झालेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने या वळणावर दोन्ही बाजूला पांढरे पट्टे व झेब्रा क्रॉसिंग करणं आवश्यक आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालं असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत असून येथील ग्रामपंचायत प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याकडे पाठपुरावा करून तात्काळ या वळणावर पांढरे पट्टे व झेब्रा क्रॉसिंग मारावे अशी मागणी वाहनधारकांसह येथील ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, मजरेवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.